नमस्कार मित्रांनो, मी Shrikrishna Ubale. आपण सध्या चराठामध्ये गावात आहोत आणि हे आमचं मोठं जुनं झाड आहे बघा. ह्या झाडाचं नाव आहे लांबुळक्या आणि ते उतरायचं काम चालू आहे. तर हे बीडचे सगळे शहरी बाबू म्हणले आम्हाला पाडं खायचेत आणि सकाळपासून त्यांची वाट बघत होतो चातकाप्रमाणे आणि आता आलेत. तर पहा, हे पाड खातात. हे आहेत नितीन महाराज, सुप्रसिद्ध कीर्तनकार, यूट्यूबर. हे आहेत यादव साहेब, खरसाडे सर. खरसाडे सरांचा तिसरा टाईम आहे, बरोबर सर? हे आहेत गणेशराव मस्के, हे आहेत रामनाथ भाऊ खोड आणि हे आहेत आंधळकर सर. तर आंबा कसा लागतोय?
आंबा खूप गोड आहे, छान आहे, पाडाचा आंबा आहे, मस्त आहे, गावरान आंबा आहे विशेष करून.
गावरान
आणि हा आंबा खूप वर्षानंतर खाल्लेला आहे मी, किमान वीस वर्ष झाली.
अरे किती वर्ष झाले? अरे बापरे! भाऊ, आंबा कसा लागतोय?
आंबा एकदम गोड आणि गावरान, आणि असा आंबा खायला म्हणजे हा बाजारातला आंबा नाही, हा शेतातला आंबा आहे.
हा, वा. गणेशराव,
हा आंबा पाडाचा आंबा आहे.
पाडाला पिकला आंबा.
हा, आणि सग शहरी बाबू आहेत ना, सगळे आंबे खाऊ शकते, हे आंबा खाऊ शकत नाही. आणि हा कसा आहे तर याच्यात एक वेगळी चव आहे. आंबट गोड जो असतो ती खरी आंब्याची चव असते. हा? तर त्या मधुर असा मी दहा वर्षानंतर मी पाड खातो.
वा
मी जरी ग्रामीण भागात वावरत असलो तरी हे आंबे आता खायला मिळत नाहीयेत. तर खाताना एवढा आनंद व्हायला की आज ह्या सीझनमध्ये जेवढे आंबे खाल्ले तेवढ्या आंब्याची सर एका आंब्याने भरून काढली.
वा.
हम्म.
तरी
आणि उबाळे महाराजांच्या रानातला आंबा असल्यामुळं त्यांच्यासारखाच गोड आहे तो.
आहे सगळे पाड आहेत बघा. यादव साहेब, कसं काय आंबा?
आंबा खरंच खूप गोड आहे आणि खूप वर्षानंतर आज खाण्याचा योग आलेला आहे.
तुम्ही जरा कच्चा खाल्लाय पण.
हा थोडा.
तो आणा बरं काय करणार.
पाणी द्या.
महाराज, आंबा कसा आहे?
आंबा नंबर एक आहे.
हा,
कमीत कमी आज पंचवीस वर्ष झाले असते मी पाडावर पिकलेला आंबा खाल्लेला.
आ तुम्ही खेड्यातले असून असं कसं काय म्हणता?
आम्ही आम्ही प्युअर खेडेगावातले, पण आमच्या गावात एकही अं, गावरान आंब्याचं झाड नाही.
जुना जुना आंब्याचं झाड राहिलेलं नाही, नामशेष झालेले आहेत.
बघा मित्रांनो, हे एक लक्षात घ्या की सगळ्यांचे आता हे सगळेच ग्रामीण भागातले, परंतु
माझ्या मामाच्या गावाला, म्हणजे मी हे का विशेष करून बोलतोय, माझ्या मामाच्या गावाला दोनच झाडं होते पण इतके मोठे होते. हं? आणि आमचे मामा आम्हाला आंबे खायला बोलवायचे.
वा,
आणि काय कालांतराने काय त्यांच्या अडचणीमुळं ते झाडं त्यांनी विकले, ते तोडले.
पाड पडलाय.
तेव्हापासून मामाने आम्हाला आंबे खायला बोलले.
काय म्हणजे जे काय नाते टिकवायचं काम सुद्धा ही झाडं करत होती. काय?
बघ बघा मित्रांनो, तर हे जो आंबा आहे हा आंबा सामायिक आंबा आहे बघा, चार भावांचा सामायिक आंबा आणि अजून आ- एकदम तरुण आंबा आहे. आणि ह्याचं वय किती असेल अंदाजे सांगू का? दीडशे वर्ष आसपास आंबा आहे, अत्यंत जुना आणि भरपूर आलेला आहे. अर्धा उतरायचा राहिला आहे अजून. आणि ह्याच्यामध्ये दोन आहेत बघा, गोलक्या आणि लांबुळक्या म्हणून दोन आंबे आहेत. असा आंबा खाण्याचा आनंद ही सर्व मंडळी घेत आहे. म्हणजे एक गोष्ट माझ्या लक्षात आली, हे खेड्यातले जरी असले तरी गावरान आंबेच राहिले नाही आणि त्यामुळे त्यांना खायला मिळत नाहीत पाडं खास करून. तर या पद्धतीने आम्ही पाडाची पार्टी म्हणूया, एक छोटीशी पाडाची पार्टी चराठा या गावामध्ये मांजरदारा या शेतामध्ये या लांबुळक्या आंब्याच्या पाडाची ही पार्टी आहे.
खूप छान आंबे आहेत.
सगळे मंडळी पाड खात आहेत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.